पंचायत समिती जिल्हा परिषदच्या प्रांगणात हे जर गुलाल उधळण बघताय, अजून निकाल लागायचा बाकी आहे, परंतु मतदारांना जो त्यांना त्यांचा विश्वास आहे त्या गुलाल त्यांनी अगोदरच पूर्ण उधळण केलेले आहे. आपण स्वतः मतदार राजाकडूनच जाणून घेऊ त्यांच्या याच्याबद्दल परिचय द्या आपला.
मी बबन काकडे पाटील, जळगाव गाणातून येतो. माझं गाव नायगाव बकवालनगर आहे आणि आमचं लाडकं नेतृत्व जे आहे डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील नीळ, हे आम्हाला विश्वास नाही तर आम्ही ऑलरेडी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस डिक्लेअर केलं होतं का ते 4 ते 5 हजारच्या लीडना निवडून येणार आहे आणि निवडून येणारच नाही, निवडून येणारच नाही तर येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीला सभापती होणार आहे असा ठाम विश्वास आम्ही घेतलेला आहे. आणि आता येणाऱ्या एक अर्धा घंटा तुम्ही बघू शकता, जी आम्ही लीड बोललेलो आहे ती जर प्लस नाही झाली तर हे आमच्या नायगावकर ऑलरेडीच गुलालाचं तयारी व बॅनरची तयारी घेऊन या ठिकाणी उपस्थित आहे. धन्यवाद.
जेव्हा आपण प्रचारादरम्यान तुमच्या गाणामध्ये फिरला असाल तर डॉक्टर नीळच्या कार्याबद्दल जनतेने आपल्याला काय सांगलं? आपल्याला प्रचाराची गरज पडली की त्यांचं कार्यच अगोदर तसं होतं त्याच्यामध्ये?
आमच्या आधारस्तंभ आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील नीळ यांचं कार्य सांगायची गरज नाही आहे, कारण तुम्ही आमच्या नायगाव बकवालनगर नगरीमध्ये जर येऊन जर बघितलं तर गेले 25 वर्षे पासून आमच्या नायगावचा जो विकास झालेला आहे तो आजूबाजूच्या 50 खेड्यामध्ये बी तसा विकास झालेला नाही. असा गावाचा विकास आमचे विकास पुरुष डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील नीळ यांनी केलेला आहे. आणि त्यांना ते उभा राहिले नाही तर त्या गावातील जे मतदार आहे यांनी त्यांना उभा केलेला आहे. आणि त्या उभा यासाठी केलेला आहे कारण साहेब त्यांना माहिती आहे की आपले साहेब व आपलं जे पॅनल आहे बीजेपी भाजप शिवसेना युतीचं ते 100% येणार आहे.
काय सांगाल, एकीकडे मातब्बर असतात राजकारणाची आणि प्रत्येकाला राजकारणाचा वारसा लाभलेला असतो, परंतु डॉक्टर नीळ हे छोट्याशा मुरमी गावातून आणि शेतकरी कुटुंबातून उभा राहिलेलं नेतृत्व आहे, त्यामुळे त्यांना गरिबाची जाण म्हणा किंवा विकासाचं जे काय असेल त्याच्याबद्दल काय सांगाल त्यांच्या राजकीय पार्श्वभूमीवर?
आमचे लाडके कुठे सदस्य सदस्य साहेब या, हे आमचे नायगाव बकवालनगरमधले माजी सदस्य आहे. तर मी सदस्याला विनंती करतो की आपल्या साहेबाचं नेतृत्व काम आणि त्यांचे काय विचारधारा कशी आहे एकदा जनतेसमोर मांडा.
साहेबाचं असं नेतृत्व आहे की तळागाळातल्या माणसाचा विचार करून तळागाळातल्या माणसाला मोठे करणे आणि आपल्यासोबत घेऊन चालणे हे साहेबाचं काम आहे आणि आतापर्यंत साहेब ते करतच राहिले. साहेबांनी प्रत्येक टायमाला सर्व गोरगरिबांना साथ देऊन आणि स्वतःचा विचार न करता गोरगरीब जनतेचा विचार करून त्यांनी सर्व तळागाळातील लोकांना निवडून दिलं आणि स्वतः सोबत ठेवलं आणि सर्वांचा अधिकार त्यांनी केला.
साहेब, हे आमचे दुसरे सदस्य आहे डॉक्टर साहेबाचे. आज एक सदस्य नाही, गावातील 11 सदस्य साहेबाच्या पाठीमागे उभा आहे. तर तुम्ही नक्कीच बघू शकता साहेबाचा विजय कशा प्रकारचा आहे. दोन शब्दात आमचे
म्हणजे यांच्या डॉक्टर नीळ यांच्या सानिध्यात हे उभं
उभरतं नेतृत्व आहे. तर तुम्ही विचार करू शकता का साहेब कशा प्रकारचे
एकीकडे राजकारणात पाय खेची केलं जातं, युवकांना पुढे लावलं जात नाही, परंतु डॉक्टर साहेबांनी असं म्हणता येईल का युवकांना संधी सुद्धा देता येते, युवकांना घडवता येते?
साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे आमचे विरोधी पक्ष जर विचार केला तर गावामध्ये 8 प्रकारचे पक्ष आहे, पण आमच्या गावामध्ये असं कोणताही बूथ नाही आणि कोणताही पक्ष नाही जो साहेबाला एकत्र साहेबाच्या सोबत राहिला नाही. आज जर विचार केला तर गावात एक नाव घेण्यासारखं आहे माझ्या गावाचं. सगळे पक्ष एकत्र होऊन साहेबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिले. आम्ही उभा नाही राहिलो तर सदस्य सुद्धा, विरोधी सदस्य जे बी होते ते सुद्धा उभा राहिलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता, आम्ही ऑलरेडी गुलाल उधळून साहेबाचा विजय जल्लोष करत आहे आणि त्या जल्लोष उल्हास करणार नाही, तिथून तिथून रॅली आम्ही गंगापूर पासून तर नायगाव रॅली काढणार आहे. 2 मिनिटाच्या सदस्याचे मनोगत व्यक्त करा.
बोला. काय आशा आहे तुम्हाला आता डॉक्टर नीळच्या पुढील कार्याबद्दल?
नाही, डॉक्टर साहेबाचं कार्य तर पहिल्यापासून चांगलंच आहे, पण आज आमच्यासाठी दिवाळी आहे. आम्ही आज विचार केला डॉक्टर जेव्हा निवडून आम्ही गावात सगळे दिवाळी साजरी करणार आम्ही गावामध्ये. बस.
डॉक्टर साहेब आज नुसते पंचायत समिती सदस्य होणार नाही, आज आमच्या गणामधून सभापती होणार आहे. सभापतीच्या माध्यमातून आम्ही पाचही गावामध्ये खूप मोठा विकास करणार आहे. त्या माध्यमातून आमचे सर्व मित्र परिवार हे डॉक्टर साहेबाला आजच विजयाच्या शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद साहेब.
तर ही होते लिंबेजळगाव गणातील डॉक्टर नीळ यांच्या कार्याची पावती. त्यांच्या जे मतदारसंघ आहे त्यांनी निकाल घोषित होण्या अगोदरच गुलाल अंगावरती घेतलेला आहे. पत्रकार विठ्ठल म्हस्के, गंगापूर.